नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nitin study point YouTube चॅनलवर. आज आपण राज्यघटना या टॉपिकवर पोलीस भरतीला वारंवार येणारे प्रश्न घेणार आहोत. नोट डाऊन करून ठेवा, आजचे प्रश्न खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर या सर्व प्रश्नांचे उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदात आन्सर कमेंट करून द्यायचं आहे. चला तर मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? काय प्रश्न मित्रांनो, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक दोन बघा, भारताच्या राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? प्रश्न काय मित्रांनो, भारताच्या राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे त्र्याण्णव. एकोणीसशे त्र्याण्णव साली राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तीन बघा, भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? प्रश्न काय मित्रांनो, भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, सव्वीस नोव्हेंबर एकोण एकोणीसशे एकोणपन्नास. भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले गेले. प्रश्न क्रमांक चार बघा, नगर परिषदेचे प्रशासन कोण चालवते? प्रश्न काय मित्रांनो, नगर परिषदेचे प्रशासन कोण चालवते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार, मुख्य कार्यकारी अधिकारी. मुख्य कार्यकारी अधिकारी हे नगर परिषदेचे प्रशासन चालवतात. प्रश्न क्रमांक पाच बघा, परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? प्रश्न काय मित्रांनो, परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, केंद्रीय. केंद्रीय हा परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या केंद्रीय सूचीमध्ये समाविष्ट आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, महाराष्ट्र पोलीस कायदा कोणत्या वर्षीचा आहे? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस कायदा कोणत्या वर्षीचा आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे एकावन्न. एकोणीसशे एकावन्न महाराष्ट्र पोलीस कायदा या वर्षाचा आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, सध्या नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? प्रश्न काय मित्रांनो, सध्याच्या नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार, नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी हे सध्याचे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, कारण पोलीस भरतीला वारंवार विचारायला आलेला प्रश्न, वीस पेक्षा अधिकपेक्षा विचारायला आलेला प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक आठ बघा, खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हटले जाते? काय प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हटले जाते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, सरनामा. सरनामा या घटनेचा आत्मा असे म्हटले जाते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
प्रश्न क्रमांक नऊ बघा, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? प्रश्न काय मित्रांनो, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक कोणास ओळख ओळखले जाते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन विलासराव साळुंके. विलासराव साळुंके हे पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दहा बघा, जिल्ह्यामध्ये होमगार्डाचे प्रमुख कोण असतो? प्रश्न काय मित्रांनो, जिल्ह्यामध्ये होमगार्डाचे प्रमुख कोण असतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार समादेशक. समादेशक हे होमगार्डाचे प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक अकरा बघा, महाराष्ट्र पोलीस प्रशासन गुन्हे नोंद करण्याकरता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस प्रशासन गुन्हे नोंद करण्याकरता कोणत्या प्रणालीचा वापर करण्यात येतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन C C T N S. C C T N S A गुन्हे नोंद करण्या करण्यासाठी प्राणी वाप प्रणाली वापरली जाते. प्रश्न क्रमांक बारा बघा, पोलीस पाटलाची नेमणूक कोणता विभाग करतो? प्रश्न काय मित्रांनो, पोलीस पाटलाचा नेमणूक कोणता विभाग करतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन महसूल विभाग. महसूल विभाग हे पोलीस पाटलाची नेमणूक हा विभाग केला जात करतो. प्रश्न क्रमांक तेरा बघा, लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? लोकशाहीचा गाभा हे म्हणजे काय मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार सत्तेचे विकेंद्रीकरण. सत्तेचे विकेंद्रीकरण कशाला म्हटले जाते? लोकशाहीचा गाभा या संकल्पनेला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौदा बघा, नवीन तीन फौजदारी कायद्यांना राष्ट्रपतींनी केव्हा मान्यता दिली? प्रश्न काय मित्रांनो, नवीन तीन फौजदारी कायद्यांना राष्ट्रपतींना केव्हा मान्यता दिली? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस. डिसेंबर दोन हजार तेवीस नवीन तीन फौजदार कायद्यांना राष्ट्रपतींना मान्यता दिली. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, ग्रामसेवकाची नेमणूक कोण करते? प्रश्न काय मित्रांनो, ग्रामसेवकाची नेमणूक कोण करते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन जिल्हा प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामसेवकाची नेमणूक करतात. मित्रांनो, हे सर्व राज्यघटनेचे पूर्ण जे प्रश्न आपण जे घेत आहोत ते पूर्ण प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न परीक्षेला ठरणार आहेत. ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि हे प्रश्न तुम्ही पाठच करून ठेवा डायरेक्ट, कारण पोलीस भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती शंभर टक्के प्रश्न येतो म्हणजे येतो एक दोन मार्कासाठी, त्यामुळे सांगतोय लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सोळा बघा, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? प्रश्न काय मित्रांनो, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन सरन्यायाधीश. सरन्यायाधीश हे भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीय पद पदची शपथ देतात.
प्रश्न क्रमांक सतरा बघा, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? प्रश्न काय मित्रांनो, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, बेचाळीसवी. बेचाळीस ही मिनी घटना म्हणून दुसरीचे वर्णन केले जाते. प्रश्न क्रमांक अठरा बघा, बी एन एस चे विस्तारित रूप काय आहे? प्रश्न काय मित्रांनो, बी एन एस चे विस्तारित रूप काय आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, भारतीय न्याय संहिता. भारतीय न्याय संहिता हे बी एन एस चे विस्तारित रूप आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, कलम बावन्न भारताचे घटनात्मक प्रमुख कोण आहे? प्रश्न काय मित्रांनो, कलम बावन्न भारताचे घटनात्मक प्रमुख कोण आहेत? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार, राष्ट्रपती. राष्ट्रपती हे कलम बावन्न भारता भारताचे घटनात्मक प्रमुख आहेत. प्रश्न क्रमांक वीस बघा, लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? प्रश्न काय मित्रांनो, लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे बहात्तर. एकोणीसशे बहात्तर हे साली लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, मूळ संविधानामध्ये किती कलमे होती? काय प्रश्न मित्रांनो, मूळ संविधानामध्ये किती कलमे होती? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे पंच्याण्णव. एकोणीसशे पंच्याण्णव हे मूळ संविधानामध्ये कलमे होती. प्रश्न क्रमांक बावीस बघा, संविधानाचे कोणते कलम हे देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? प्रश्न काय मित्रांनो, संविधानाचे कोणते कलम हे देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? त्याचं राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार, कलम एकवीस. कलम एकवीस हे भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? काय प्रश्न मित्रांनो, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, भारताच्या घटनेतील खालीलपैकी कोणते कलम समान नागरिक कायदा लागू करण्याशी संबंधित आहे? प्रश्न काय मित्रांनो, भारताच्या घटनेमधील खालीलपैकी कोणते कलम समान नागरिक कायदा लागू करण्याशी संबंधित आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार, कलम चौवेचाळीस. कलम चौवेचाळीस हे समान नागरिक कायदा लागू करण्याशी संबंधित आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर या सर्व प्रश्नांचे उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदात कमेंट करून आन्सर द्यायचा आहे, ते जेणेकरून मला कळेल की तुम्ही तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघताय. चला प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या वर्षी कोणत्या साली लागू झाला आहे? काय प्रश्न मित्रांनो, भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू झाला आहे? याचा राईट आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, दोन हजार पाच. दोन हजार पाच या वर्षी केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम या वर्षी लागू झाला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, पंतप्रधानाची सुरक्षा व्यवस्था सांभाळण्यासाठी संस्था कोणती आहे? काय प्रश्न मित्रांनो, पंतप्रधानाची सुरक्षा व्यवस्था सांभाळण्यासाठी संस्था कोणती आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, S P G. S P G ही पंतप्रधानाची सुरक्षा सांभाळण्यासाठी ही संस्था नोंदणी केलेली आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, भारतीय राज्यघटनेप्रमाणे आणीबाणी किती प्रकारे अंमलात आणता येते? काय प्रश्न, भारतीय राज्यघटनेप्रमाणे आणीबाणी किती प्रकारे अंमलात आणता येते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, तीन. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भारतीय राज्यघटनेतील आठव्या परिशिष्टामध्ये एकूण किती राष्ट्रीय भाषांचा समावेश केला आहे? काय मित्रांनो प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील आठव्या परिशिष्टामधील मध्ये एकूण किती राष्ट्रीय भाषांचा समावेश केला आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, बावीस भाषा. बावीस भाषा समाविष्ट केल्या आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते? प्रश्न काय मित्रांनो, भारतीय राज्य भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, दोनशे चौदा. दोनशे चौदा हे भारतीय घटनेच्या कोणत्या कलमा कोण कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते? दोनशे चौदा आपला राईट आन्सर होऊन मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीस बघा, भारताच्या घटना दुरुस्तीचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? प्रश्न काय मित्रांनो, भारताच्या घटना दुरुस्तीचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, कायदेमंडळ. कायदेमंडळ हे घटना दुरुस्तीचे अधिकार आहे. मित्रांनो, तलाठी भरतीला हा प्रश्न जवळजवळ पाच ते सहा पेक्षा अधिक वेळा विचारला गेला आहे. तुम्ही हा प्रश्न तुम्ही नोट डाऊन करूनच ठेवा, कारण खूप वेळा हा प्रश्न विचारला गेलेला आहे राज्यघटनेवरती.
प्रश्न क्रमांक एकतीस बघा, राज्यपालास कायदेशीर सल्ला खालीलपैकी कोण देतो? प्रश्न काय मित्रांनो, राज्यपालास कायदेशीर सल्ला खालीलपैकी कोण देतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, महाधिवक्ता. महाधिवक्ता हे राज्यपालाला कायदेशीर सल्ला देतात. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, भारत देशाचे सरसेनापती कोण असतात? प्रश्न काय मित्रांनो, भारत देशाचे सरसेनापती कोण असतात? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, राष्ट्रपती. राष्ट्रपती हे भारत देशाचे सरसेनापती असतात. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? प्रश्न काय मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयातील न्यायालयामधील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, पासष्ट वर्ष. पासष्ट वर्ष हे सरन्याय न्यायालयामधील सर्व न्यायाधीशाचे सेवानिवृत्ती वय असते. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, मूलभूत हक्काशी संबंधित असलेले राज्य राज्यघटनेचे कलम खालीलपैकी कोणता आहे? प्रश्न काय मित्रांनो, मूलभूत हक्काशी संबंधित असलेले राज्यघटनेचे कलम खालीलपैकी कोणता आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, कलम बारा ते पस्तीस. बारा ते पस्तीस या दरम्यानमध्ये मूलभूत हक्काशी संबंधित असलेले राज्यघटनेचे कलम आहेत. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा, लोकसभेचे पहिले सभापती खालीलपैकी कोण होते? प्रश्न काय मित्रांनो, लोकसभेचे पहिले सभापती खालीलपैकी कोण होते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, ग वा मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, घटना समितीचे कायदेशीर सल्लागार खालीलपैकी कोण होते? प्रश्न काय मित्रांनो, घटना समितीचे कायदेशीर सल्लागार खालीलपैकी कोण होते? याचा टाय राईट आन्सर मित्रांनो B N Rao. B N Rao हे घटना समितीचे कायदेशीर सल्लागार होते. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण टोटल पन्नास क्वेश्चन आपण कव्हर करणार, म्हणजे टोटल पन्नास प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते बी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. पोलीस भरतीला, तलाठी भरतीला शंभर टक्के प्रश्न विचारले गेलेले आहेत. हे तुम्ही नोट तुम्ही म्हणजे नोट डाऊन करूनच ठेवा डायरेक्ट हे प्रश्न. प्रश्न क्रमांक सदतीस बघा, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? प्रश्न काय मित्रांनो, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याची भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री होती.
प्रश्न क्रमांक अडतीस बघा, राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य निवडून येतात? प्रश्न काय मित्रांनो, राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य निवडून येतात? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, दोनशे पन्नास. दोनशे पन्नास हे सदस्य राज्यसभेमध्ये निवडून येतात. प्रश्न एकोणचाळीस बघा, राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? प्रश्न काय मित्रांनो, राष्ट्रपतींना घटनेचा कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, कलम बहात्तर. कलम बहात्तर नुसार राष्ट्रपतींना माफीचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, मुख्यमंत्र्यांची नियुक्ती खालीलपैकी कोण करतो? प्रश्न काय मित्रांनो, मुख्यमंत्र्यांची नियुक्ती खालीलपैकी कोण करतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, राज्यपाल. राज्यपाल हे मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस बघा, नव्या कायद्याच्या प्रस्तावाला खालीलपैकी काय म्हणतात? प्रश्न काय मित्रांनो, नव्या कायद्याच्या प्रस्तावाला खालीलपैकी काय म्हणतात? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, विधेयक. विधेयक हे नव्या कायद्याच्या प्रस्तावाला म्हटले जाते. मित्रांनो, तुम्हाला जर हे व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि चॅनलला सपोर्ट करा. प्रश्न क्रमांक बेचाळीस बघा, मंडल आयोगाने खालीलपैकी कोणत्या आरक्षणाची शिफारस केली होती? प्रश्न काय मित्रांनो, मंडल आयोगाने खालीलपैकी कोणत्या आरक्षणाची शिफारस केली होती? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, इतर मागासवर्गीय. इतर मागासवर्गीय मंडल आयोगाने खालील आरक्षणाची शिफारस केली होती. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस बघा, सत्यमेव जयते हे बोधवाक्य खालीलपैकी कशामधून घेतले घेतले आहे? प्रश्न काय मित्रांनो, सत्यमेव जयते हे बोधवाक्य खालीलपैकी कशामधून घेतले आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, मंडुकोपनिषद. मंडुकोपनिषदमधून सत्यमेव जयते हे बोधवाक्य घेतलेले आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस बघा, राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यामधील दुवा कोण असतो? काय प्रश्न मित्रांनो, राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यामधील दुवा कोण असतो? याचा राईट राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, मुख्यमंत्री. मुख्यमंत्री हे राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यामधील दुवा असतात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस बघा, भारतीय शासन प्रणाली कोणत्या प्रकारची आहे? प्रश्न काय मित्रांनो, भारतीय प्रशासन भारतीय शासन प्रणाली कोणत्या प्रकारची आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, लोकशाही. लोकशाही ही भारतीय शासन प्रणाली आहे. मित्रांनो, हा प्रश्न नोट डाऊन करून टाका, कारण हा प्रश्न खूप वेळ परीक्षेला विचारला गेलेला आहे.
प्रश्न क्रमांक शेहेचाळीस बघा, राज्यसभेच्या सर्वाधिक जागा कोणत्या राज्याला आहेत राज्यात आहेत? प्रश्न काय मित्रांनो, लोकसभेच्या सर्व जागा कोणत्या राज्यात आहेत? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक उत्तर प्रदेश. ऋतू उत्तर प्रदेश या लोकसभेच्या सर्वाधिक जागा या राज्यात आहेत. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस बघा, लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे? काय मित्रांनो प्रश्न, लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे? याचा राईट आन्सर राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन पंचवीस. पंचवीस हे वय लोकसभेचे सदस्य होण्यासाठी असावे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस बघा, लोकसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? काय प्रश्न मित्रांनो, लोकसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार राष्ट्रपती. राष्ट्रपती हे लोकसभेचे लोकसभा बरखास्त करू शकतात. प्रश्न क्रमांक एकोण एकोणपन्नास बघा, राज्यसभा हे खालीलपैकी कोणते सभागृह आहे? काय प्रश्न मित्रांनो, राज्यसभा हे खालीलपैकी कोणते सभागृह आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन वरिष्ठ. वरिष्ठ हे राज्यसभा हे सभागृह आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, विधानसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? प्रश्न काय मित्रांनो, विधानसभेचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक पाच वर्ष. पाच वर्ष विधानसभेचा कार्यकाळ असतो. मित्रांनो, आपण टोटल या व्हिडिओमध्ये पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे जे पन्नास प्रश्न तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत मित्रांनो. या हा व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित बघितला असेल तर एक मार्क फिक्स असेल. आणि हा मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि चॅनलला सपोर्ट पण करा. तर मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेत येईन.